नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my channel Rupali's kitchen and vlog. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपमा. तर उपमा बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे कढाई ठेवली होती, ती गरम झाल्यानंतर मी त्यात तेल टाकलं होतं आणि तेल छान गरम झाल्यानंतर मी त्यात जिरं मोहरी टाकला आहे. जिरं मोहरी नीट तडतडल्यानंतर मी त्यात आता हिंग टाकला आहे. तर आता हिंग नीट तडतडल्यानंतर आपण यामध्ये लाल मिरची टाकणार आहोत. ही तीच पोपटी मिरची आहे जी आता लाल झालेली आहे, माझ्याकडे नव्हती म्हणून मी आता लाल टाकली आहे. तर त्यानंतर मी यामध्ये शेंगदाणे टाकले आहेत आणि थोडासा कढीपत्ता टाकला आहे. तर यांना आता आपण नीट एक वेळा हलवून घेऊया. त्यानंतर मी यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकते आहे. तर आता कांद्याला आपण एक वेळा छान हलवून घेऊया आणि त्यानंतर याला तीन ते चार मिनटं लागतील शिजू शिजण्यासाठी. तर कांदा नीट लालसर झाल्यानंतर थोडासा, त्यानंतर मग आपण समोरचं प्रक्रिया करूया. तर आता दोन ते तीन मिनटं आपण नीट इथे बघूया कांदा शिजायला किती वेळ लागतो. तर मध्ये मध्ये मी इथे हलवत असते, कारण हा कांदा खालून करपायला नको, लागायला नको म्हणून. तर आता आपला कांदा बऱ्यापैकी ब्राऊन झालेला आहे आणि आता यामध्ये मी एक वाटी रवा टाकलेला आहे. तर आता आपण नीट हलवून घेणार आहोत रव्याला, नीट मिक्स करून घेणार आहोत. आणि साईडला मी इथे गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण जेव्हा हा रवा नीट होऊन जाईल, शिजून जाईल, त्यामध्ये मी पाणी टाकणार आहे कोमट गरम. तर यामध्ये मी आता सेंधवा मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि त्यानंतर मी थोडीशी साखर टाकली आहे. तर आता आपण याला नीट हलवून घेणार आहोत. साखर आणि मीठ जे टाकलं आहे त्याला नीट मिक्स करून घेऊया. तर आता आपण पुढचे पाच ते सहा मिनटं कच्च्या रव्याला नीट शिजू देणार आहोत. नीट हलवत राहायचं आहे. मध्ये मध्ये आपण परत परत त्याला हलवत राहू, कारण हा खाली लागायला नको, करपायला नको म्हणून. आपल्याला इथे पाच ते सहा मिनटं तरी रव्याला नीट भाजून घ्यायचा आहे.
कच्चा लागायला नको म्हणून नीट फुलायला हवा रवा. आणि त्यानंतर मग मी यात आता कोमट पाणी टाकणार आहे. साधारण गरमच पाणी आहे. तर आता मी यात कोमट पाणी, गरम पाणी हे टाकून घेते आहे यामध्ये आणि आपल्याला इथे नीट मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता इथे पाणी टाकून झालेलं आहे. तर आपण इथे नीट मिक्स करून घेऊया आणि रव्याला जेवढं पाणी लागेल त्या हिशोबाने आपण यात अजून पाणी ॲड करणार आहोत. तर आता इथे मला अजून पाणी टाकावं लागेल. तर इथे अजून थोडं पाणी टाकून
मी नीट उपम्याला हलवून घेते आणि नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे अजून दोन ते तीन मिनटं आपल्याला याला नीट शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला उपमा रेडी असेल. तर आता एक ते दोन मिनटं याला नीट शिजवून घेतल्यानंतर हा आपला रवा असा दिसतोय. तर आपला उपमा आता बनून रेडी झालेला आहे. तर यावर मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते आहे आणि याला आपण नीट मिक्स करून घेऊया. तर आपला उपमा आता रेडी आहे. याची आपण प्लेटिंग करून घेऊ आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर आपला गरमागरम उपमा इथे बनून रेडी आहे आणि याची प्लेटिंगही छान झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.